आज आपण बनवणार आहोत अगदी व्हायरल असा makhandi halwa. रव्यापासून हा हलवा बनवतात, तो म्हणजे अगदी फेमसच झालेला आहे. त्यामुळे म्हटलं आज ही रेसिपी ट्राय करूया. त्यासाठी आपण एक वाटी बारीक रवा घेतला, त्यामध्ये त्याच वाटीने 2 वाटी दूध टाकले. हे टाकून आपल्याला रवा छान असा दुधात एकजीव करून घ्यायचा आहे. रवा थोडासा जाडसर घेतला तरीसुद्धा चालेल, कारण शिरा हा जाडसर रव्याचा बनवला तरीसुद्धा अगदी छानच लागतो. त्यानंतर आपल्याला हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं, झाकून 10 मिनिट साईडला ठेवायचं. त्यानंतर गॅसवर कढई ठेवायची, ती तापल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 1 चमचा तूप टाकून घ्यायचं आहे. हे तूप तापल्यानंतर त्यामध्ये आपण काजू, बदाम, मनुके आणि पिस्त्याचे काप घेतले. हे थोडेसं मंद आचेवरच लालसर फ्राय करून घ्यायचे. गॅसचा फ्लेम लो ठेवायचा, नाहीतर हे लगेचच पटकन जळून जाते. त्यानंतर फ्राय केल्यानंतर आपल्याला एका प्लेटमध्ये हे सगळं साहित्य काढून घ्यायचे आहे. हे सगळं साहित्य काढून घेतल्यानंतर त्याच कढईमध्ये त्याच तुपात उरलेल्या तुपामध्ये अजून 2-3 चमचे तूप ॲड करायचे. तूप टाकल्यानंतर हे लगेचच तापून गेलेलं असतं, कढई आधीच तापलेली असते. त्यामध्ये आपण लगेचच आता पुढचे साहित्य टाकूया. त्यामध्ये त्याच वाटीने 1 वाटी साखर टाकायची आहे. ती यामध्ये आपल्याला लो फ्लेमवर छान अशी वितळून घ्यायची आहे. साखर तुपात लगेचच वितळून जाते, लगेचच वितळून घ्यायची, एकजीव करत राहायची, सतत ढवळत राहायची. हे बघा, साखर तुपात छान वितळून गेलेली आहे. साखर आणि तूप अगदी वेगळं वेगळं झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये आता आपण साखर संपूर्ण वितळल्यानंतर आपण जे रवा आणि दूध एकजीव केलेले होते ते यामध्ये टाकून घ्यायचे. गॅसचा फ्लेम लोच करायचा, पटकन टाकून घ्यायचे आणि लगेचच एकजीव करून घ्यायचे. सततच ढवळत राहायचे. हे बघा, छान असं एकजीव झाल्यानंतर मस्त असा आपला हलवा तयार झालेला आहे. पटकन असा एकजीव करत राहायचा, गठुड्या बिलकुलच पडू द्यायच्या नाही. बघू शकता, मस्त परफेक्ट असा आपला makhandi halwa तयार झालेला आहे. यानंतर आपल्याला यामध्ये जे आपण तुपामध्ये फ्राय केलेले काजू बदाम होते ते टाकून घेऊयात. हे टाकल्यानंतर परत एकजीव करून घ्यायचे. गॅसचा फ्लेम लोच ठेवायचा, नाहीतर हलवा लगेचच खाली चिपकतो. छान असा ढवळत राहायचा. बघू शकता आपला makhandi halwa तयार झालेला आहे. खायलासुद्धा छान लागतो. अगदी लहान मुलांनासुद्धा तुम्ही हा हलवा खायला देऊ शकतात. मस्त असा घट्टसर छान असा आपला रव्याचा makhandi halwa अगदी व्हायरल रेसिपी आहे, तो तयार झालेला आहे. जेवढी रेसिपी व्हायरल झालेली आहे तेवढी खायलासुद्धा अगदी चविष्ट झालेली होती. मुलंसुद्धा अगदी आवडीने खातील. प्रसादासाठी सुद्धा अगदी परफेक्ट रेसिपी आहे. तुम्ही याप्रमाणे नक्की हा वेगळ्या पद्धतीचा makhandi halwa एकदा नक्कीच ट्राय करा. जर तुम्हाला माझा आजचा हा रव्याच्या मखंडी हलव्याची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा.